मित्रांनो, व्हिडिओ बनव बनवण्याचं कारण असं आहे की आज खरोखर बैलगाडी क्षेत्रातला एक कोहिनूर आपल्याला सोडून गेलेला आहे. तुम्ही म्हणला असेल नक्की काय झालं, तर मित्रांनो तुम्हाला माहीतच असेल, समीर भैया इस्लामपूर यांचा हुकमी एक्का म्हणून ज्या बैलाची ओळख होती असा माणिकराव उर्फ मानक्या आज आपल्याला सोडून देवाघरी गेलेला आहे. मित्रांनो, माहीतच असेल तुम्हाला, खूप दिव खूप दिवसापासून जगण्याचा संघर्ष, मृत्यूशी झुंज देत असणारा माणिकराव मित्रांनो आज त्याचं दुःखद निधन झालेलं आहे. मित्रांनो, तरी अखंड महाराष्ट्रातील बैलगाडी मालक असतील, चालक असतील, शौकीन असतील त्यांच्या वतीनं, त्याचबरोबर आपल्या चॅनलच्या वतीनं माणिकरावला भावपूर्ण श्रद्धांजली. मित्रांनो, असा बैल होणे नाही, कारण की या बैलानं कमी वेळेत अखंड महाराष्ट्र गाजवला. त्याची ख्याती अशी आहे की बैल छोटाच होता पण त्याची कामगिरी मोठी होती असं बोललं जातं. त्यामुळं आज समीर भैया यांचा लाडका माणिकराव आपल्याला मित्रांनो सोडून गेलेला आहे. तरी पुन्हा एकदा माणिकरावला भावपूर्ण श्रद्धांजली, कारण की मागल्या चार आठ दिवसापासूनच माणिकरावनं खाणं पिणं सोडलेलं होतं मित्रांनो. कारण पण तसंच आहे की त्याला उभं राहता येत नव्हतं, त्यामुळं पचनक्रिया होत नव्हती, त्यामुळं अन्नपाणी चारा माणिकरावनं पूर्णपणे सोडला होता. त्यामुळंच कुठंतरी माणिकरावला आपला जीव गमवावा लागला मित्रांनो. मित्रांनो, नक्कीच समीर भैया यांच्या दावणीला नक्कीच माणिकराव दुसरा जन्माला यावा अशा आपण सेवागिरी महाराजांच्या चरणी मनापासून प्रार्थना करूया. आणि पुन्हा एकदा अखंड महाराष्ट्राकडून बैलगाडी चालक मालक शौकीन संघटना यांच्याकडून भावपूर्ण श्रद्धांजली देऊया माणिकरावला. तर मित्रांनो.